हॅलो गाईज, गुड नाईट सगळ्यांना. <laughs> कारण की ब्लॉग आम्ही आता रात्रीपासून सुरू करतोय.
आज आम्ही
घरी आत्ता आलो जस्ट आणि जेवण बिवून झालं आहे आणि ब्लॉग स्टार्ट केला आहे. हे बघा, आणि मम्मी पप्पा इथे बसले जेवण झाल्यावर.
आणि आज हा भांडी असणार.
हे मम्मी रील बघते इथे, टाइमपास करते रील बघून. आणि इथे बायको.
आवरशील ना भांडी आज?
मी नाही घासत, तू घास, मी अंथरूण घालतो.
हो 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 हो.
हां, भांडी तू घास.
घास रे.
का घास ना? हं?
जरा घासलीस तर काय होतं?
का घास ना तू? माझं डोकं दुखतंय आज.
लवकर काय काय नाही, आराम कर जा.
मी जातो, झोपतो आता जाऊन. आरती पण मला झाडू बिडू मारायला लागणार.
आता झाडू झाडू मारायचे.
हो.
लगेच झोपू नको.
नाही झोपत आहे.
मी झाडू मारायचे आणि परत मी हे येते, पुसायला येते.
हां, फडका मार.
थोडं फिनाईल टाकायला पाहिजे.
ठीक आहे.
बस तोपर्यंत भांडी आवरेपर्यंत.
हां, मी बसलो इथे. मी मोबाईल थोडं टाइमपास करतो आणि जातो मग झोपायला. ब्लॉग पण शूट करायचं. जा आवर मग पटापट.
येस.
Yes yes.
आता पटापट आवरते.
मला जास्त झोप येते, काय माहीत नाही, डोकं पण जाम दुखतं.
हां ठीक आहे ना, आराम कर, आवरते पटापट मी.
ते आलो आहे आता इथे मी कचरा मारतो आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर काहीतरी विचित्र दिसत असेल तर विचित्र दिसण्याचं कारण असं मी तेल टाकलं आहे डोक्यावर आणि माझं डोकं खूप दुखतं आहे आज. पण तरी पण ब्लॉग बनला पाहिजे. आज मी सकाळी काहीच ब्लॉग बनवले नव्हते, आत्ता मी स्टार्ट केलं असता जेवण झाल्यावर, कारण की माझ्याकडे खरंच माझं तब्येत बरी नव्हती. आज पण मी सकाळी ऑफिसला कसा गेलो माझं मला माहिती आहे, कारण की डोकं खूप दुखत होतं माझं आणि ऑफिसमध्ये दोघं जणं आहेत ते आले नव्हते, त्यामुळे मला खूप बरं झालं मी आज गेलो ऑफिसला. बट तेच होतं आजचं कारण जाण्याचं. ही SONAL बोलत होती की नको जाऊ, बट गेलो. पण गेलो ते बरं झालं, कारण की मी एकटाच होतो आणि अजून दोघं जणं होती माझ्याबरोबरची, ती दोघं जणं आहेत ती नव्हती, त्यामुळे मला जाणं गरजेचं होतं. तर ठीक आहे, होत असतं, करावं लागतं थोडंफार ॲडजस्ट. ते लोकं नसतात तेव्हा माझं काम ॲडजस्ट करतात, मी नसतो तेव्हा ती लोकं करतात, ते होत राहतं. म्हणून आज मला थोडं डोकं दुखतंय, सकाळपासून दुखतंय, म्हणून मी ते तेल लावून बसलो, कारण की जरा तेल लावलं की जरा बरं वाटतं डोक्यावर, म्हणजे इतकं दुखत नाही थोडं, त्यामुळे. तर मी कचरा मारून घेतो आणि मग नंतर भेटतो तुम्हाला, मग भेटून बोलूया.
तर काय कचरा मारून टाकून झालेला आहे.